सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे.
आती आती त्यामुळे नीट फिरता येत नाही, काय करता येत नाही. पण मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये फिरलेला मी यांना घंटा ऐकतोय. एक आकर्षण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, आपण तिकडे चाललोय. वेळ गेला काय फरक पडत नाही, पण एवढी इच्छा आहे ना, ती इच्छा पूर्ण करायची. क्रांती चौक, छत्रपती संभाजीनगरला आलो आणि शिवरायांचा दर्शन नाही घेतलं म्हणजे सगळ्यात महामूर्खपणा असेल.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र.
आपण छत्रपती संभाजीनगरला आलो, छत्रपती शिवरायांचं दर्शन नाही घेतलं, सगळ्यात महामूर्खपणात असेल तो.
मिळे मोक्ष तुझिया नामे देसी ऐसे दान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. नाम तुझे घेता देवा होई समाधान.
छत्रपती शिवरायांना पाहिलं ना सायकलचा स्पीड एवढा वाढला ना, बाईकवाले पण आपली सायकल बघत असतात का मोटर बिटर लावली की का सायकलला. महाराजांना बघून ना एकदम मन प्रसन्न झालं. लेट झाला आहे आणि नऊ वाजून नऊ दहा झाले, काय फरक पडत नाही आपल्याला. हायस्कूलच्या रस्त्याला आलो आहे, तिकडे कुठेतरी लॉज बीज भेटेल तिकडे मुक्काम करू, तिथून आपण जाऊ लहुगड लहुगड लहुगड. ॲक्च्युली प्रवास आहे ना आपला खूप वाढणार आहे, खूप म्हणजे खूप वाढणार आहे. मी आपले सोळा सतरा दिवस बोललेलो, आपले दिवस खूप वाढणार आहे. पण राजांचा शिले जरा आम्ही आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा. जय भवानी, जय शिवराय. आता उशीर झाला आहे पण छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर भेटणार असं होऊ शकतच नाही. तर चला बघा इकडे.
नमस्कार. आता बारा वाजलेत, तुम्ही घड्याळ बघू शकतात, बारा वाजलेत. आणि तर इकडे रूम कुठे भेटत नव्हती, फुल सायकलिंग चाललेली. आणि आता आपण हॉटेल साई समर्थमध्ये आलो आहे जेवायला. तर आज फुल नाईट मारायला लागणार, बघू जमेल तसं करायचं आहे. आता आज चालत चालत चालत. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. आता तुम्ही जरा पहिला घड्याळ बघा, तुम्हाला जरा खरं वाटायला. आता एक पाच झालेत आणि एक पाच वाजता मी कंटिन्यू सायकलिंग करत होतो हर्षुलेपासून. आता मी पुढे आलो आहे, साधारण इथून लहुगड एकवीस किलोमीटरवरती आहे. अतिशय हॉटेलवाले ना, म्हणजे लॉजवाले प्रमाणाच्या बाहेर लोट. बाकी जितके पण छत्रपती संभाजीनगरमध्ये भेटले, एक नंबर एक नंबर सपोर्ट. तुम्ही व्हिडिओमध्ये फोटो पाहिलाच. तर काय बोलणार, तर दुसरी एक गोष्ट म्हणजे कशी माहिती आहे की आपण आहे ना उपास तापास नवस वगैरे पूजा अर्चनामध्ये आपला पुरा देव घालतो. म्हणजे आपण विचार करतो की बाबा देव फक्त मंदिरात आहे, पण देव आहे ना सृष्टीच्या कणाकणात आहे. आणि देवदेव करून देव कधी भेटतच नाही. तुमचं कर्म चांगलं असेल ना तर देव शंभर टक्के तुमच्या सपोर्टला येतो. आता ते पूर्ण रस्ता बघू शकतात, पहिला रस्ता आधी बघा, पुरा सुनसान आहे. आणि एका ठिकाणी चौकशी, म्हणजे समोरून एक माणूस एक समोरून माणूस आला, त्यांनी सांगितलं की पुढे मंदिर आहे, तुम्ही मंदिरात मुक्काम करा. आणि आता एक मंदिर भेटलं आहे, बघू शकता तुम्ही शकता तुम्ही आता हे हनुमंताचं मंदिर आहे. आणि मंदिरासमोरच इकडे सायकल बांधली आहे आणि इथेच प्लॅस्टिक पिशवी टाकलं आहे आणि प्लॅस्टिक पिशवीवर सामान वगैरे काढून ठेवलं आहे. हा तिथं रात्र मुक्काम करायची. थंडी थंडी प्रमाणाच्या बाहेर थंडी आहे, पण परत पालखीचे भोई, आम्ही पालखीचे भोई, पालखीचा कोणा मग पुसायचे नाही, अशीच परिस्थिती आहे. प्रवास जितका लांब होतोय तितका संकट वगैरे वाढत चाललेत, पण या संकटांना न जुमानता छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजांच्यावर विश्वास ठेवून हे आपलं कार्य चालू आहे. खडतर प्रवास आहे, पण काय हरकत नाही, चाललंय चालतंय. हे एक वेड आहे आणि हे वेड आहे ना माणसाचा ताण भूक सर्व सुख दुःख सर्व काही विसरून टाकतं. आणि छत्रपती शिवराय तसंच एक आराध्य दैवत आहे, शंभूराजे तसं एक आराध्य दैवत आहे, ज्यांनी जगाला शिकवलं, मारायलाही शिकवलं. त्यामुळे चालायचंच वेड आहे. सुप्रभात सुप्रभात सुप्रभात. आज सातवा दिवस आहे आणि काल एका ठिकाणी आपण मुक्कामाला थांबलेलो आणि आता इथून आपण फुलंब्री साधारणतः आठ किलोमीटर राहिले आणि आपण चाललो आहोत आपण चाललो आहोत लवगडसाठी. एका ठिकाणी थांबलेलो, सकाळी सकाळी पुजारी आला, पूजा करायची, डोक्याचे लावले पूर्ण. सकाळ सकाळी उठला लागला, पूर्ण हालत पूर्ण खराब. आता थंडी बघा किती आहे, मला माझी थंडीने पूर्ण हालत खराब होणार. मग आता काय ऑप्शनच नाही आपल्याला. हातांचे बोटं ना पूर्ण गेले, काय माझा कट ग्लोव्ज आहे ना, त्यामुळे बोटं पूर्ण जाम थंड थंड झाली बर्फाने. बर्फा बोलतोय थंड थंड. चला, आज सातवा दिवस आहे आणि थंडी प्रमाणाच्या बाहेर आहे. पुजारीने घाण केली फुकटची, सकाळ सकाळी उठायला लागलं. तर टाईम बघू शकतो, दिसलं सव्वा सात. तर इथून आता आपल्याला लहुगडला निघायचं आहे. तिथे चाय प्यायला थांबतो आणि सकाळी झालंच आहे तर सक तर आता आपण इथून निघूया चाय पिऊन. आपण बरोबर योगायोगाने एका ठिकाणी चाय पिणं थांबलेलो. तर ॲक्च्युली रस्ता समोर आहे, लहुगडला हाच आहे. तर इथून आपण आता लहुगडला जायचं. इथून साधारण सांगितलं आहे सोळा किलोमीटरवरती लहुगड आहे. तर चला तर सूर्योदय होतोय, सूर्योदय. रस्ता का चमकून गेलाय बघा. काय नाही लहुगड साधारणतः सात आठ किलोमीटरवरती आहे सांगितलं. हायवेवरून सतरा किलोमीटर सांगितलेले आणि काही किलोमीटरही वाढतच चालले. आता अजून दहा किलोमीटर दाखवतोय लहुगड. आणि कसले कसले घाट लागतात आता बघा जाताना. घाट काय संपायचं नावच नाही घेते. समोर दिसतो तो लहुगड आहे. लहान वाटलं ना तर आपण ऑलरेडी खूप घाट चढून वरती आलो आहे, त्यामुळे लहान नाही आहे. बाईक कारना येणाऱ्यांना सोपा वाटेल, पण आपल्या एका सायकलिस्टला हा खरा किल्ला आणि गड नक्की काय तो नक्की कळेल. नमस्कार, आता साधारणतः दहा एकावन्न झालेत आणि आता आपण लहुगडच्या पायथ्याशी सायकल लावली आहे आणि इथे आपल्या मंदिरातून प्रवेश करायला वरती यायला. आता आपण लहुगडच्या पाया चढतोय. वरती एक मंदिर आहे, हे गणपतीची शिळा आपण बघू शकतो. आणि श्री महंत गुरुवर्य स्वामी दयानंद सरस्वती महाराज. पुढे हे एकदम पुरातन वास्तू आहे. हे पाण्याचा टाक आहे, बघू शकतो.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं।
हे आपण राम मंदिर पाहिलं ना, तिथून आपल्याला वर जायचं आहे मंदिराच्या हा सगळा योगायोगाचा भाग आहे. म्हणजे अंगारपूर्ण शहारा आला की श्रीरामांचं वास्तव्य पाहिलं आणि म्हणजे आहे शक्ती आहे. मी भले आता मी एक काय बोलत ना काय बोल नास्तिक जरी असलो ना, पण कुठेतरी अनुभव आला श्रीरामांचा वास्तव्याचा तिथे. ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. कुंड आहे, हे थोडं सुकलंय का दिसतं आपल्याला. हे दुसरं एक कुंड आहे, हेही सुकलंय. आता कडाक्याची गरमी आहे आणि या गरमीमध्ये बघा या लहुगडावरती बारा महिने पाणी असतं. भले कुंड छोटी आहेत पण पाणी बघा. ईश्वरी लीला, बाकी काय नाही. नास्तिक जरी असो तरी पण सांगतोय, कारण मी आज कोणता प्र मी आता कोणत्या परिस्थितीत नास्तिक जरा माझा मला माहिती आहे, पण देव आहे सृष्टीच्या कणाकणात आहे, फक्त वेळेला धावत नाही. प्रॉब्लेम तोच आहे, बाकी काही नाही. कारण माझ्या बाबतीत तरी धावला नाही, त्यामुळे माझा अनुभव काय बदलणारा नाही आहे, कोणी किती प्रयत्न केले तरी. ह्याला सीता नाणी म्हणतात आणि ते माता सीता तिथे स्नान करण्यासाठी येत असत. तर आपण ही जागा बघू शकतात कशी आहे ती. आणि इतकी वर्ष म्हणजे होऊन सुद्धा इतकं युग झालं म्हणा, तर सतयुगापासून
को पाके क्या पाया है सृष्टि के कण कण से पूछो, तुमको खोने का दुख क्या है कौशल्या के मन से पूछो।
सतयुगापासून आजही ही जागा शाबूत आहे, बघू शकतो.
द्वार मेरे ये अभागे आज इनके भाग जागे,
हे पाण्याचा कुंड आपण पाहू शकतो. इथे एक पाण्याचा टाका आहे
बड़ी लंबी इंतजारी हुई रघुबर तुम्हारी तब आई है सवारी।
आणि हे टाका बहुतेक सुटलेलाच आहे. हे आहे
संदेशे आज खुशियों के हमारे नाम
आपण हा लहुगड करून आपण निघूया जालन्यासाठी. ही गुहा आहे आणि पायरी मार्ग आहे आणि तसं इथे पण आपण बघू शकतो खांब वगैरे आहेत, पायरी मार्ग आहे. या कुंडातही पाणी आहे आणि इकडे कुंडातही पाणी आहे चांगल्या प्रकारे. आणि आपण इथे कुंड पाहिलेली ती. आपण आता कुंडाकडून उतरतोय. या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, आपण बघू शकतो. ही गुहा आहे. हे बघा कसं आहे इंटिरियर. त्या काळात इकडे बहुतेक दरवाजे असावेत. हे बघा, ते निशाणे दिसतात आपल्याला. तर अशा प्रकारे आपला लहुगडचा प्रवास पूर्ण झाला. आपण चाललो आता जालनासाठी. तर लवकरच भेटू नवीन प्रवासात. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, कर्मवीर संभाजी महाराज की जय, जय श्रीराम. आता आपण चाललोय जालनाला, जालन्याला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, कर्मवीर संभाजी महाराज की जय, राष्ट्रमाता जिजाऊ की जय. चलो चलो चलो, अजून पन्नास किलोमीटर स्लोप येऊ देत, झटकन पोहोचेल. फक्त खड्डा आला की हे झालं, आलं, आलं, आलं. हे असे प्रॉब्लेम असतात हा. असा असू द्या रस्ता. No worry, I am not hurry. राप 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 राप. कसा वाटला स्पीड आपला? उल्ला. जालना जाणे काय जालना. आता तिकडे कोणते फोर्ट आहेत थोडा स्टडी नाही केले. जालन्याला पहिला पोचू, तिथून बघू. इथे साधारणतः चोपन्न किलोमीटर दाखवलं आहे बघा, चढ आला लागेल. चला परत उतरा.